फ्लॅटच्या दरात बंगलो साटलकर बिल्डर्स सा अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरड मध्ये मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजले बंगलोचे स्वप्न साकार करा बंगल्यासमोर मोकळं अंगण ग्राउंड फ्लोअर वर पोच प्रशस्त हॉल सुसज्ज किचन रूम टॉयलेट बाथरूम जिनावर स्टेनलेस स्टील रेलिंग फर्स्ट फ्लोर वर सेल्फ कंटेड मास्टर बेडरूम ओपन टेरेस मधून दिसणारा निसर्गरम्य बंगलो शिल्लक चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थसाई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू एच के फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाईट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी कोल्हापुरातील सायबर चौकाकडून संभाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर एन सी सी भवनजवळ आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमाराला एका चार चाकीने अचानकपणे पेट घेतला बघता बघता या आगीने रौद्र रूप धारण केले अग्निशामक दलाला याची माहिती मिळताच अग्निशामन दलाचे जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली मात्र तोपर्यंत चार चाकी जळून खाक झाली होती सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही अग्निशमन दलाचे दस्तगीर मुल्ला नवनाथ साबळे आकाश जाधव यांनी प्रसंगावधान राखत आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका